सई बाई ग बाई, कोण कोण शिलेदार बाईदार, कोण कोण शिलेदार बाईदार. शाहू छत्रपती फुले, कोण कोण आहे? शाहू छत्रपती फुले, बाबा साहेब आंबेडकर ग सईबाई, बाबासाहेब आंबेडकर बाई ग, बाबा साहेब आंबेडकर. नारी न शिकावा असं ज्योतिबा बोलले ग सईबाई ग बाई, असं ज्योतिबा बोलले बोलले बोलले, असं ज्योतिबा बोलले बोलले बोलले. पहिली शाळा मास्तरीन सावित्राबाई फुले ग सईबाई ग बाई, सावित्राबाई फुले. या टाकल्यावरच्या ओव्या म्हणून सरळ दळण माझा उरला आठवा आणि लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठवा, तुम्ही शाळेत. तुमच्या शिक्षणाची मी चाहत करतो. म्हणजे असं बाबासाहेब म्हणतात, I want your education. आणि पुढे म्हणतात, I want your good unity. ती गुड युनिटी म्हणजे काय? पंचशिलाचा स्वीकार केलेली, वारकरी संप्रदायाचा, संत साहित्याचा अभ्यास करून सत्यनिष्ठ जगणारे जे जे कोणी लोक आहेत ते सगळे वारकरी आहे आणि त्यांनाच पंढरी पाहण्याचा अधिकार आहे. तुम्हाला सांगतो एकच गोष्ट आणि थांबतो इथे. पंढरपूरला गेल्यावर 10-15 लाख लोक वारीत चालतात बरं का ताई. आणि रस्त्याने जातात असं होतं, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणि तुकोबारायांनी सांगितले, काम क्रोध बंदी खाणी तुका म्हणे दिले दोन्ही आणि इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी.
आम्ही झालो गोसावी.
इंद्रियांचे आम्ही धनी. पण हे इंद्रियांचे धनी 20 लाखातले 1 लाख सोडले समजा असे सज्जन वारकरी, तर ते पंढरपूरला गेल्यावर धर्मशाळेच्या समोर बसतात बरं का गव्हाणे साहेब, लवांडे साहेब. रामभाऊ झाले बाहेर आणि नाही बुवा. म्हणला माझी 5 किलो तंबाखू संपली, म्हणून अजून बारशी आली नाही. मला सांगा, पंढरपूरला जर 5-5 किलो तंबाखू 15 लाख लोकांनी खाल्ली तर पंढरपूरचे लोक म्हणतील का कॉंग्रॅच्युलेशन्स वारकरी, पुढच्या वर्षी लवकर या, म्हणतील का हो? म्हणून ज्या दिवशी आपल्या इंद्रियांचं संयमन होईल, व्यसनमुक्त होऊ, अंधश्रद्धांचं निर्मूलन करू, त्या दिवशी संतांनी केलेल्या संग्राम स्थळाला भेट देण्याचा अधिकार आहे असं या अभंगात सांगतात. माझी सेवा या ठिकाणी मी संपवतो. राष्ट्रवादीच्या मेळाव्यातील सर्व महिलांना, माझ्या भगिनींना, काही थोडंसं माझं म्हणजे बोलणं थोडं असं विनोदी आहे म्हणून मी आपल्या विनोदाने माझ्या बहिणींना तुम्हाला बोललो असेल तर राग नका मानू. बहीण भावंडांचा आज मेळावा भरला ग सईबाई. मी भाऊ तुम्ही बहीण. आणि रोहित पवार माझा लाडका नेता आला ग सईबाई. अशा समाजाचं आणि गोरगरिबांचं डोक्यामध्ये धर्म जातीचं खूळ न ठेवता ज्याला त्याला आपल्या देवळात जाता यावं, ज्याला त्याला आपल्या धर्माप्रमाणे उपासना करता यावी, ज्याला त्याला आपल्या धर्माप्रमाणे. मगाशी श्यामसुंदर महाराजांनी सांगितलं मला, सोन्नर महाराज तुम्ही सकाळी खूप छान बोललात की सर्वेश्वराला प्रार्थना जो करतो त्याला वारकरी म्हणतात. सर्वेश्वर म्हणजे सर्वांचा ईश्वर. मग कोणाचा गणपती असेल, कोणाचा अल्लाह असेल, कोणाचा गॉड असेल, कोणाचा फादर असेल, कोणाचा शंभू असेल, कोणाचा काहीच नसेल, कोणी माणसात देव पाहत असेल तर तो सुद्धा ईश्वरच आहे. I am God, you are God, all world is my God. मी देव आहे, तुम्ही देव आहात आणि विश्व देव आहे. ही वारकरी संप्रदायाची तत्वप्रणाली आपल्या ह्या राष्ट्रवादीच्या चळवळीमध्ये पूर्वीपासून आहे. आम्हाला काम करताना 40 वर्षामध्ये कधी त्रास झाला नाही तेवढा त्रास आता होतोय, कारण ते राज्य वेगळे होते. म्हणून सज्जन बांधवांनो, राष्ट्रवादीसाठी घट्ट राहा. पवार साहेबांचे हात.